वंचितकडून ईव्हीएम हटाव मोहीम आता सुरू करण्यात आली आहे. राज्यभरामध्ये हे आंदोलन होणार असा इशारा प्रकाश आंबेडकर यांनी दिलेला आहे. जाणून घ्यावा प्रकरण काय आहे. तर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकाचे निकाल लागले, त्यात भाजप महायुतीला बहुमत मिळाले. यानंतर आता राज्यभरातील अनेकाकडून ईव्हीएम मशीनवर विरोधक आक्षेप घेत आहेत. त्यातच आता वंचित बहुजन आघाडीकडून ईव्हीएम हटाव मोहीम सुरू करण्यात आली आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी ईव्हीएमला हटाव या मोहिमेची स्वतः स्वाक्षरी करून सुरुवात केली. त्यानंतर अकोला येथे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून स्वाक्षरी करण्यात आलेली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने राज्यभरात ईव्हीएम विरोधी जन आंदोलनाची हाक देण्यात आलेली आहे. स्वाक्षरी मोहिमेपासून सुरुवात करून टप्प्याटप्प्याने हे आंदोलन तीव्र करण्यात येणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रविवारी पुणे येथे झालेल्या राज्य कार्यकारिणी बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. यानुसार येत्या 3 ते 16 डिसेंबरपर्यंत राज्यात ईव्हीएम विरोधी स्वाक्षरी मोहीम राबविण्यात येणार आहे. प्रकाश आंबेडकर यांनी स्वतः ट्विट करत हे म्हटलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीच्या ईव्हीएम विरोधात स्वाक्षरी मोहिमेला सुरुवात. आज अकोला येथे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यासह स्वाक्षरी करून मोहिमेला सुरुवात झालेली आहे. हे अशा प्रकारे तुम्हाला साईटला दिसत असेल, त्यांना सायन केलेले आहेत आणि प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा स्वतःपासून सुरुवात केलेली आहे. आणि हे आंदोलन 3 ते 16 डिसेंबर याच्या दरम्यान टप्प्याटप्प्यामध्ये संपूर्ण राज्यभरामध्ये करण्यात येणार आहे, असा इशारा वंचित बहुजन आघाडी यांनी दिलेला आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील मतदारांना ईव्हीएमच्या विरोधात स्वाक्षरी मोहिमेत सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. 2004 पासून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात ईव्हीएम विरोधात आंदोलन करण्यात येत आहे. ईव्हीएमच्या विरोधात न्यायालयीन लढाई सुद्धा ते लढत आहेत. पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ईव्हीएम मधील अनेक घोळ त्यांनी माध्यमांसमोर मांडले आहेत. ईव्हीएमच्या विरोधात आरपारची लढाई लढण्याचा निर्णय वंचित बहुजन आघाडीने घेतलेला आहे. तर दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीचे मुख्य प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनी मोहिमेवर प्रतिक्रिया दिलेली आहे. या ईव्हीएम विरोधी जन आंदोलनात मतदारांना मोठा पाठिंबा मिळत आहे. जोपर्यंत निवडणुका बॅलेट पेपरवर घेत नाही, तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी माघार घेणार नाही. हे आंदोलन असेच सुरू राहणार आहे. जे पक्ष सत्तेत असताना ईव्हीएमची बाजू घेत होते, आता सत्तेत नसल्यावर ईव्हीएमला विरोध करत आहेत. जर ईव्हीएम विरोधात लढा लढला तर बॅलेट पेपरवर निवडणुका घेता येतील. बाळासाहेब आंबेडकर म्हणाले आहेत की जोपर्यंत ईव्हीएम रद्द करून निवडणुका बॅलेट पेपरवरती घेत नाहीत, तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. राज्यभर ईव्हीएम विरोधात जन आंदोलन सुरू केलं आहे. स्वाक्षरी मोहीम राबवली आहे. टप्प्याटप्प्याने आंदोलनाची तीव्रता ही वाढत जात आहे. महाराष्ट्रातील मतदारांनी या स्वाक्षरी मोहिमेत सहभागी होऊन ईव्हीएम हटवून या देशाची निवडणूक प्रक्रिया पारदर्शक करण्यासाठी मदत करावी, असे वंचित बहुजन आघाडीच्या मुख्य प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनी मांडलेले आहे.
तर प्रकाश आंबेडकर यांनी हा मुद्दा उठवलाय म्हटल्यानंतर मोठ्या हालचाली होण्याची शक्यता आहे. आतापर्यंत झालेले जेवढे आंदोलन असतील किंवा मुद्दे असतील ते प्रकाश आंबेडकर यांनी उचललेले आहेत, ते सक्सेसफुल आणि त्याच्यावर काही ना काही निर्णय झालेलाच आहे. आणि आता ईव्हीएम विरोधात मोहीम त्यांनी चालू केलेली आहे. 3 डिसेंबर ते 16 डिसेंबरपर्यंत हे आंदोलन चालणार आहे संपूर्ण राज्यभर. तर आता काही ना काही होऊ शकतं असं बाळासाहेब आंबेडकर हे स्वतः मैदानात उतरले म्हटल्यावर काहीतरी नक्कीच होणार आणि यावर काहीतरी नक्कीच पर्याय निघणार हे बघणे उत्सुकतेचं राहील. बाळासाहेब आंबेडकर स्वतः रिंगणात उतरलेले आहेत ईव्हीएम विरोधी आणि ते 2004 पासून लढा देत आहेत. तर आता संपूर्ण राज्यामध्ये जन आंदोलन करण्याचा त्यांनी इशारा दिलेला आहे.